त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सामुंडी ते खरवली या पुलाच्या कामाची वर्क ऑर्डर दोन हजार चौदा या वर्षी मिळून देखील या पुलाचे काम अद्यापपर्यंत पूर्ण झालेले नाही. दोन हजार अठरापर्यंत या पुलाचे काम हाती घेण्यात आलेले नव्हते. त्यात आता या पुलाचे काम सुरू असून झालेले काम हे निकृष्ट दर्जाचे असल्याची तक्रार अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने करण्यात आली आहे. रिस्क अँड कॉस्ट अंतर्गत इतर कामातून अधीक्षक अभियंता ज्यांनी ठेकेदारास प्रतिदिन दंड लावलेला नाही, तसेच कार्यकारी अभियंता देखील या ठेकेदारास काळे यादीत टाकू शकतात. आदिवासींना मुख्य प्रवाहापासून वंचित ठेवणाऱ्या ठेकेदाराला तसेच कामास विलंब करण्यास ठेकेदार, कनिष्ठ अभियंता, उपअभियंता यापैकी कोण जबाबदार आहे? चौकशी करून दोषी आढळल्यास कारवाई करण्यात यावी. अनुसूचित जाती जमाती ॲक्टनुसार गुन्हा नोंदवण्यात यावा, अशी मागणी अखिल भारतीय विकास परिषदेच्या वतीने करण्यात आली. दोषींवर कारवाई न झाल्यास आदिवासी संघटनेतर्फे येत्या पंधरा दिवसात आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देखील निवेदनातून दिला.
सामुंडी ते खरोली या पुलाचं काम चालू आहे. दोन हजार चौदा साली वर्क ऑर्डर मिळाली, आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे गेले दहा वर्षे या का पुलाच्या कामाला लागतात. असा ठेकेदार दहा वर्षे लावत असेल तर पुलाचं काम कधी पूर्ण होणार आणि अपूर्ण अवस्थेमध्ये हे काम आहे. तर येथील ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या कामाचं बी बी एम केलं नाही, सिलकोट केलं नाही, कार्पेट केलं नाही, खडे बुजवले नाही. म्हणून आम्ही येथील ग्रामस्थांच्या वतीने आणि गावातील नागरिकांच्या वतीने आणि संघटनेच्या वतीने या कामाला पाठबळ देणारे अधिकारी कोण, उपअभियंता का शाखा अभियंता का मुख्य कार्यकारी अभियंता याला जबाबदार आहेत का आणि या ठेकेदाराला पाठीशी घालीत आहेत. कारण वैष्णवी कंस्ट्रक्शन ठेकेदार हा एक मोठा बिल्डर आहे आणि तो त्याचे कामं खूप साऱ्या ठिकाणी चालू आहेत. त्याला हे काम करण्यासाठी वेळ पण नाही, कारण गेले दहा वर्षे एका कामाला लागत असतील तर असे नाशिकमध्ये अनेक ठेकेदार आहेत का ते महिना किंवा दीड महिन्यात काम करू शकतात. असे भरपूर ठेकेदार आहेत, ते आपल्याला पंधरा महिना ते गेले दीड महिन्यात काम करून देतील. पण शाखा अभियंता, उपअभियंता, शाखा अधीक्षक यांनी या ठेकेदाराला काम देण्याच्या जास्त इच्छुक आहेत आणि त्यांना दोन पैशासाठी त्यांचं मनमानी कारभार करून बिलं काढून घेतात, म्हणून ठेकेदाराला हे कामं देतात. तर शंभर टक्के गाव आदिवासी समाजात शंभर टक्के गाव असल्यामुळे त्याच्यावरती अनुसूचित जमाती आंतर अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा दाखल करावा ट्रायबल ॲक्टनुसार. म्हणून मी संघटनेच्या वतीने आणि आदिवासी समाजाच्या वतीने आणि गावातील नागरिकांच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने ज्या कोणी अधिकारी असेल, अभियंता, उपअभियंता आणि मुख्य कार्यकारी अभियंता, हे जर हे हे कोणी याला पाठबळ देत असतील आणि ते त्याच्या त्याच्या ब त्याच्या बाजू कुठेतरी त्याच्या बाजूने उभे रा उभे राहत असतील तर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे आणि या ठेकेदारावरती पण कारवाई झाली पाहिजे. आणि जर कारवाई झालीच नाही तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात पण जाऊ आणि आमच्या पा आमच्या जी काही मागणी असेल ती पूर्ण करण्यास आम्ही भाग पाडू. आणि येत्या पंधरा दिवसामध्ये जर या ठेकेदारावर कारवाई झाली नाही, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकले नाही, म्हणजेच काळ्या यादीमध्ये टाकलं नाही, तर हे शाखा अभियंता, उपअभियंता, शाखा शाखा उत्तर अभियंता नाशिक यांना दोषी धरून यांच्यावरती पण ॲट्र यांच्यावरती पण अनुसूचित जम अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा दाखल करू. तसेच येत्या पंधरा दिवसामध्ये वैष्णव कंस्ट्रक्शन ठेकेदारावरती कारवाई झाली नाही तर आम्ही उपअभियंता, शाखा अभियंता आणि मुख्य अभियंता यांच्या दालनासमोर आदिवासी संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.